नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
जा जा, दुसरं ताट घेऊन ये.
दुसरं हे सहावं आहे, सहावं.
आता कळलं याचं पोट का कमी होत नाही ते. उभा राहा, उभा राहा, व्यायाम करण्यासाठी उभा राहा.
हा, कशासाठी? हा, जेवण झाल्यानंतर मी व्यायाम करणार नाही साहेब, तुम्हाला सांगितलं होतं अगोदर.
करणार करणार नाही,
10 रुपये टाका, मी जातो. चला.
ती भीक होईल भीक. व्यायाम केल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. रावसाहेब भीक देत नाहीत.
मग ठीक आहे, मग मला काहीतरी मानसिक व्यायाम सांगा. या हा ब्रेन म्हणजे कॉम्प्युटरपेक्षा ग्रेट आहे, तुम्हाला माहिती आहे?
असं
हा हा, तसं.
भोलाराम, माझा एक मित्र आहे भिकाजी,
काजी म्हणजे ते पलीकडच्या आईत राहतात तेच ना?
त्याला ओळखतोस तू? बरोबर.
त्यांच्याकडे मागे गेलो होतो मी एकदा.
कशाला?
गरीबाला भीक घालाओ, गरीबाला भीक घालाओ असं ओरडलं त्यांच्या बंगल्याच्या शेजारी.
मग काय झालं?
ते स्वतः आले.
असं
अहो साहेब, त्यांनी काय असं नाटक केलं माझ्यावर, मी गांगरून गेलो आणि माझ्या झोळीतलं पीठ त्यांना दिलं.
<laughs> तुझ्या झोळीतलं पीठ त्यांना दिलंस. वा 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 वा, मजा आला, मजा आला. वा, भिकाऱ्याकडून भीक घेतली भिकाजी. वा, ग्रेट ग्रेट ग्रेट.
<laughs>
<laughs> तर आता असं करा की आम्हाला भिकाजीकडून एक पैसा आणून द्यायचा, तोही आमच्या उपस्थितीत काढायचा.
आता काय करू सांगा? हा हा हा, एक पैसा काढून तुमच्या उपस्थितीत नाही, तसं जमणार नाही, उपस्थितीत नाही जमणार.
का
ते तुम्हाला नंतर सांगेन मी. मी असं करतो, मी त्यांच्या आत्ता बंगल्यावर जातो, तुम्ही अर्ध्या तासाने तिकडे या. बघा भिकाजी पैसा पैसा करत ओरडत असेल बघा.
असं?
हो
जा जा जा, आम्ही येतो अर्ध्या तासाने.
हा, लवकर या साहेब, बघा गंमत बघा.
<laughs>
बाबूराव, बाबूराव, मी एक संशयास्पद माणूस पाहिलाय.
कुठे?
इथेच या बंगल्यात.
वेडी कुठली? दिवसा डोळ्या मी इथं असताना कसा शक्य आहे?
मी स्वतःच्या अख्ख्या डोळ्यांनी पाहिलं तर खोटं.
कशाने?
यानी यानी.
तुझ्या नजरेतच काहीतरी दोष असेल. आता माझाच घे ना, मी तुला मूर्खांचा सरदार वाटत असेल, पण मी शहाणा आहे.
ठीक आहे. बाबूराव, बाबूराव, तुम्ही सांगू शकाल माझ्या हृदयाचे ठोके इतकी का वाढलीत?
हा, कदाचित तू पासपोर्ट साईज फोटो पाहिला असेल.
कुणाचा?
माझा.
माझा विश्वास नाही.
विश्वास जर बसत नसेल तर कधीही कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये तुला भेटून मी हे सिद्ध करू शकेन.
विश्वास आहे.
धक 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 धक.
ए मुली, तुला मी कधीच पाहिलं नव्हतं.
आजपासून आठवड्यातून दोनदा शिकवणीसाठी येणार आहे मी.
असं आहे. काय नाव काय तुझं?
चंचला.
अरे वा वा, चंचला का? वा, गावामध्ये चर्चा आहे तुझ्या नावाची.
माझी?
हो, पण नाही, मी काय म्हणतो, तू हे मारामारीचे काय प्रकार करतेस?
हा, मारामारी नाही, कराटे कराटे.
कराटे?
आता काय, लग्न झाल्या बाईकडे त्यांचे नवरे असतातच.
हो हो
मग विधवांकडे कोण असणार?
हो हो.
आपल्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक विधवेला कराटे शिकणं आवश्यक आहे.
हा, कराटे शिकणं आवश्यक आहे. नाही, पण मला एक काय म्हणायचं आहे की तू लग्न का नाही त्यापेक्षा करत, म्हणजे सुरक्षिता सुद्धा झाली आणि संसारही होईल तुझा.
हो, पण माझ्याशी लग्नाला कोण तयार होणार?
का?
माझ्या खात्यात फक्त 1 लाख आहेत.
मग काय 1 लाख? काय सांगतेस काय? तू काय काळजी करू नको, मी तुला असा फक्कड नवरा शोधून देतो, तुला बघितल्यावर वेडाच झाला पाहिजे तो. कोण आला? नवरा आला काय
या बंगल्यात मी एक संशयास्पद माणूस शिरताना पाहिले.
या बंगल्यात?
हो,
कशाला कोण संशयास्पद येईल इकडे? काय काळजी करू नको, मला माहिती आहे कोण आहे तो.
<laughs> मी उगाच घाबरले.
उगाच घाबर.
मी निघते.
हो निघ. फक्त 1 लाख काय? नाही काय तुला नाही.
बहादूर, किती वाजलेत?
हो साहेब. भिकाजींकडे आपल्याला अर्ध्या तासात पोचायचं होतं, आता फक्त 10 मिनिटं उरलेत.
बहादूर, तुला काय वाटतं, तो गोसावडा भिकाजीकडून पैसा काढण्यात सफल झाला असेल?
शंका आहे साहेब, भिकाजी सारखा कंजूस ना जन्माला आलाय ना कधी जन्माला येईल. रावसाहेब, माणसाला थंडी वाजली की कुठे बसतो?
शेकोटीच्या समोर?
भिकाजी मेणबत्ती समोर बसतो,
<laughs> आणि थंडी वाजली तर?
मेणबत्ती पेटवतो.
<laughs> चला भिकाजीकडे जाऊया.
चला साहेब.
100 रुपये गेले माझे. हिरवा हिरवा तुकडा, सोन्यासारखा तुकडा गेले गेले, 100 रुपये गेले रे.
अरे काय झालं काय? 100 रुपयासाठी असं कोणी रडतं का?
तुला सांगतो, या 100 रुपयासाठी मी काय काय नाही केलं. अहो रात्र मेहनत केली, 24 तास मेहनत केली, रक्त गाळलं, घाम गाळला, त्या गोसावड्याने फसवलं रे मला.
त्या गोसावड्याने कसं काय फसवलं बा तुला?
अरे तो एक यंत्र घेऊन आला, मला म्हणाला नोटा डबल करण्याचं यंत्र आहे.
बर, अच्छा.
मी म्हंटल मला विकत दे. तो 2.5 लाख रुपये म्हणाला. नाही नाही, तू काळजी करू नको. मी 2.5 रुपयापासून सुरुवात केली, 100 रुपयाला विकत घेतलं.
अरे गप्प बैस, गप्प बैस. हे बघ, ते 100 रुपये परत करण्याची जबाबदारी माझी.
काय सांगतो, म्हणजे लॉटरीच लागली. रावसाहेब तू खरंच खरंच थोर थोर माणूस आहेस. अरे तुझे उपकार मी कसे फेडू रे, कसे फेडू.
एक कप चहा पाजून.
चहा? शी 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 शी. अरे चहा काय घाणेरडी सवय आहे ती. तुला सांगतो, आपला देश जर मजबूत करायचा असेल ना तर अशा सवयी सोडून दिल्या पाहिजे तुझ्यासारख्या माणसाने. सवय सोडून दे. तुला सांगतो, तू लग्न कर, म्हणजे या सगळ्या सवयी सुटतील तुझ्या. अरे एकदा बायको आत आली ना की सगळ्या सवयी बाहेर.
अरे पण ते कसे काय बॉ?
हे बघ, एकदा तू लग्न केलंस ना की तुझा खर्च वाढेल, त्यामुळे चहा, सिगरेट, पान, बिडी या सगळ्या खर्चाला काटछाट करावी लागेल तुला. काय बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
बरोबर आहे. हे बघ, तू लग्न कर आणि कधी जर डोक्यात विचार आला ना लग्नाचा, मला कळव. हा सेवक सेवेसाठी हजर आहे. <laughs>
साठी बुद्धी नाठी.
नाही नाही नाही, तसं काय नाही. बरोबर आहे की नाही?
हो बरोबर आहे.
बरोबर आहे म्हणतोय. लक्ष्मी, अगं काय हे, लवकर ये इकडे. केवढा मोठा माणूस आपल्या घरी आलाय, 100 रुपये सकट. नमस्कार कर, नमस्कार कर, नमस्कार म्हणावी.
नमस्कार.
नमस्कार. लक्ष्मी,
हां,
एरोबिक्सनी पोट कमी होतं का?
डेफिनेटली.
ज्या दिवशी तुझ्या बापाचं पोट कमी होईल ना, त्या दिवशी मी ते खरं मानेन.
पप्पा, उद्यापासून खोटा व्यायाम बंद आणि ॲरोबिक्स सुरू. काय?
कळलं कळलं, जा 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 तू.
Okay, cool. अच्छा, येते मी.
<laughs> ते 100 रुपये देतोयस ना?
100.
हो
अरे एकदा सांगितलं ना की ते परत करण्याची जबाबदारी माझी.
हो हो.
मग चलतो मी.
हा,
नमस्कार.
नमस्कार.
बहादूर, त्या गोसावड्यानं भिकाजीला नाही तर आम्हालाही फसवलंय.
होय साहेब, बरोबर आहे साहेब. आपण त्याला एक पैसा काढायला सांगितलं आणि त्या पाखंड्याने 100 रुपये काढले. सांगा साहेब, घेऊ खबर? धुलाई करू का त्याची?
नाही बहादूर, त्याची खबर मी स्वतःच घेईन. असा मारीन, असा मारीन की बच्चमजी 7 जन्म आठवण विसरणार नाही. चल बहादूर.
<laughs> तू पण कमाल करतेस,
यात कमाल कसली? तूच मला सांग, बाबांनी आजच माझी आणि रावसाहेबांची ओळख का करून द्यावी?
कारण आज तू सुंदर दिसतेस.
मी विनोद करत नाहीये.
<laughs> मी सुद्धा सिरियसली सांगतोय. परमेश्वरा, बायकांना तू सुंदर बनवलंस इथपर्यंत ठीक आहे रे, पण त्यांच्या डोक्यात चार अकलाचे तारे का नाही घातलीस?
काय चाललंय तुझं?
आमचं दोघांचं डिस्कशन चाललंय. <laughs> काय माहितीये का की मुलगी वयात आली ना की घरचे लोक तिच्यासाठी स्थळं शोधायला सुरुवात करतात.
रावसाहेबांना एक वेळ मुलं बाळ असते तर मी समजू शकले असते. अरे पण ते तर एकटे आहेत.
म्हणूनच अगं म्हणूनच ओळख करून दिली. काय माहितीये का, रावसाहेब हे अतिशय मोठं प्रस्थ आहे, त्यांची मोठमोठ्या कुळवंत घराण्यात ओळख आहे, म्हणून तुझी आणि त्यांची आज ओळख करून दिली आहे.
हो हो. हे तुझं कुळ काय रे?
माझं कुळ काय माहितीये, नटीचं कुळ आणि ऋषीचं मूळ शोधण्याच्या कधीही भानगडीत पडू नये.
हा, इथे ऋषी कपूरचा काय संबंध?
घ्या.
हा हा हा.
हा हा हा.
तू एक काम कर, तू रावसाहेबांना तुझा बाप बनवून घे,
काय? हा हा, बाबानू
म्हणजे तुला तुझं कुळे मिळेल आणि मुळेही.
मूळ म्हणजे?
करोडपती होशील.
हा, करोडपती. लक्ष्मी, लक्ष्मी, अगं तुझ्या प्रेमासाठी मी गाढवाला सुद्धा बाप म्हणायला तयार आहे. पण मुळात मुद्दा असा आहे की रावसाहेब मला गाढव म्हणतील, मुलगा मानतील की नाही याचा.
का नाही?
काय?
तुझ्यासारख्या एवढ्या हँडसम, डॅशिंग आणि गुणी मुला ढीगभर पोरं असलेला बाप सुद्धा सहज दत्तक घेईल.
येस.
ते तर निपुत्रिकेत रे.
नाही नाही, ते बरोबर आहे, पण रावसाहेबांना दत्तक जायचं म्हणजे त्याच्या अंटी मान्य करायला लागणार. काय माहितीये का, त्यांची पहिली अट अशी असणार की रोज सकाळी उठून 3 तास व्यायाम करायचा.
So what?
So what, काय व्यायाम मला करायला लागणार.
माझे पप्पा आज सुद्धा 100 बैठका काढतात आणि हंडाभर दूध पितात.
हा, हंडाभर दूध पितात. <laughs> दूध फुकट मिळतं काय? हे बघ, रावसाहेबांची दुसरी अट अशी असेल की तुझ्या बापाची, I mean तुझ्या वडिलांची फुकटची नोकरी सोडून त्यांच्या घरी राहायला जायचं.
हे
जाऊ?
नाही नाही नाही.
हा मग.
तू पण काही कर आणि त्यांचा लाडका हो बाबा, म्हणजे ते तुझ्या लग्नाचा विचार आपोआपच करतील.
तुझं काय चाललंय काय?
का रे?
लाडका हो, मुलगा हो, चहा घे.
हो मुलगा.
साहब रूम खाली नहीं है.
खाली नाही? हा, बराच वेळ झाला बसले असतील, आत्ता जातील.
अब भी आहे.
अभि आहे?
हाँ जी.
नक्की नवरा बायको असणार आहात.
तुला काय माहित?
काय माहिती काय, अगं सूर्यास्ता आधी घरी जायची घाई फक्त लग्न झालेल्या लोकांना असते. इथं बस, इथं बस.
काय तरी तुझं.
तो पण इथे बसूया, नंतर आपण मग. अरे चाय बेटर.
चल निघूया.
इथून सरळ रावसाहेबांच्या घरी जा.
Yes yes.
okay?
आता कोणी बाहेर आलं?
नाही.
सत्यानाश.
काय?
अगं तुझा भाऊ त्याच्या फियांसी बरोबर बाहेर बसलाय.
इश, मग त्यात घाबरण्यासारखं काय?
अगं असं काय करतेस? तुझ्या भावाने मला इथं बघितलं ना, ऑलरेडी त्याला संशय आहे की मी मी तुझ्या बापाचा चमचा आहे म्हणून.
हा,
त्याने मला इथं बघितलं तर त्याच्या डोळ्यात खून चढेल आणि माजलेल्या रेड्यासारखा माझ्या अंगावर धावून येईल ग मारायला.
So what?
काय मार मी खाणार आहे.
अरे तुम ईट का जवाब पत्थर से देना.
एवढा मोठा. Sorry, I am very sorry, मी अहिंसक आहे ग.
शी, तू कसला रे मर्द, माझ्यासाठी माझ्या भावाला दोन लाफे सुद्धा मारू शकत नाही.
नाही ग, नाही ग, मला जर कोणी इथे मारलं ना तर मी हा गाल पुढे करीन.
तू बस इथेच, मी येईपर्यंत. गो. हाय.
तू इथे
काय ओळख नाही करून देणार?
देणार ना. ही ती ही कोण ग तू? हा हा, ही मीरा. मीरा.
आणि ही कोण? ही कोण?
अगं ही हिला ओळखत नाहीस? ही माझी बहीण लक्ष्मी.
बहीण.
हाय.
लक्ष्मी, ए लक्ष्मी,
हाय.
हो,
तू या हॉटेलमध्ये काय करतेस काय?
आतमध्ये होते
फॅमिली रूम मध्ये एकटे?
विवेक बरोबर.
विवेक आ,
त्याला अजूनही वाटते की तुझा त्याच्यावर राग आहे म्हणून.
मग तू जाऊन त्याचा गैरसमज दूर का नाही करत?
ही खुशखबर तूच त्याला द्यायची आहेस.
ओके, आता आलोच मी.
अरे पण अभि
एक मिनिट.
तुला एक फुकट तमाशा बघायचा आहे?
म्हणजे
गेला. हे अभिजित, यात माझा खरंच काही दोष नाही आहे रे.
कशात
कशात म्हणजे
रडू नको. तुला घाम का फुटला एवढा?
घाम का? मी आई शपथ सांगतो, मी लक्ष्मीला मी नाही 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 असं म्हणत होतो, ती हो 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 म्हणत मला इथे फरफटत खेचत घेऊन आली दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा म्हणजे या आधी माझ्या बहिणी बरोबर तू इथे आलेला आहेस?
मी नाही तेव्हा सुद्धा मी नाही म्हणत होतो रे.
मग?
अभि, तू माझ्याकडे असा संशयित नजरेने बघू नको रे. तू मला सांग, मुलींचे हट्ट आपण नाकारू शकतो का रे?
नाही, बरोबर आहे.
नाही ना, हो
समजा माझ्या बहिणीने उद्या तुला सांगितलं की विहिरीत उडी मार, मारशील?
हो हो
गाडीखाली जीव दे, देशील? ह्याच्या खाली हे कर, करशील?
हो.
हो काय? रडू नको.
आई शपथ सांगतो, लक्ष्मीने मला उद्या समजा विष खाऊन आत्महत्या करायला सांगितलं तर मी करेन रे.
काय
आई शपथ सांगतो रे, आई शपथ, तुझ्या शपथ.
खरं सांगतो, नीट सांग जरा. हे जर विवेक सगळं खरं असेल ना तर माझ्या बहिणीबरोबर तुला इथे यायचा हक्क आहे.
नाही रे, असं करू नको.
आहे
आहे, हक्क आहे.
आहे.
तू म्हणजे अगदी नाही, माझ्याकडे आहे आहे पुसायला.
घामपूस घामपूस.
आज तुम्ही दोघं मित्र झालात हे बघून आम्हाला फार आनंद झालाय.
तुला नंतर दाखवतो. काय नाही हे
ते लग्न झाल्यावर. ओके. अरे पण लग्न करण्यासाठी आधी अभिजित बरोबर आपल्या रावसाहेबांना भेटायला लागेल.
कसं आहे?
बोला राम,
हा नमस्कार नमस्कार, या बसा.
काम झालं का?
हा काम झालं. तुम्ही सांगितलं होतं ना एक पैसा आणायला, हा घ्या एक पैसा, मजा करा. हा चला 10 रुपये काढा. 10 रुपये. अरे काय मारू काय?
चोर,
अरे मारते कशाला? अरे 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 अहो अहो, पण काय झालं काय बाई?
दगाबाज,
चूक काय झाली?
धूर्त.
चूक काय झाली सांगा ना साहेब. काय काय सांगितलं?
मी तुला काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं मी तुला?
हो तुम्ही सांगितलं होतं त्या कवडी चुंबकाकडनं एक पैसा घेऊन या, मी घेऊन आलो ना, दिला ना तुम्हाला.
मग खोट, पुन्हा खोट, पुन्हा खोट, पुन्हा खोट.
मग काय काय?
किती पैसे काढलेस त्याच्याकडनं?
मी
खरं खरं सांग. 100 रुपये काढलेस की नाही?
हो खरंय.
तुझं डोकं ठिकाणावर आहे का?
मला सांगा रावसाहेब, तुम्ही या भिकाजीला केव्हापासून ओळखताय?
मी गेल्या 10 वर्षापासून भिकाजीला ओळखतोय.
मी भिकाजीला तो त्याच्या आईच्या पोटात होता ना तेव्हापासून ओळखतोय. अहो त्याचा एक पैसा गेला ना तर 100 रुपये गेल्यासारखा कांगावा करतो तो.
अरे अरे अरे, मी तुला उगीच मारलं.
हो हो
अहो माणसाकडून चूक होते.
हो,
बहादूर, घरात जा आणि महाराजांसाठी बासुंदी घेऊन ये.
होय साहेब. हो आणतो.
जा लवकर जा. हा
महाराज, हे घ्या, हे तुमचे 10 रुपये.
हो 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 हो.
काय झालं?
अहो तुमच्या हातामध्ये मला स्पष्ट दिसते लग्नाची रेषा.
लग्नाची रेषा आणि ब्रह्मचार्याच्या हातात?
हो, तू ब्रह्मचारी नाहीस.
मी ब्रह्मचारी होय, खरं आहे. माझं लग्न झालं होतं, बायको, सोन्यासारखी 2 सुंदर मुलं. आता ती कुठे असतील कोणाला ठाऊक.
ते तिघे बहुतेक स्वर्गवासी झाले असणार.
अशक्य, अशक्य.
बेटा पण दुःख वाटून घेऊ नको, तुझं दुसरं लग्न होणार आहे.
नाही नाही, मी लग्न करणार नाही. बायका मुलांपासून दूर झाल्यानंतर मी शपथ घेतली, मी आजन्म ब्रह्मचर्य पाळीन आणि लोकांची सेवा करत राहीन.
शपथ विसरून जा साहेब, शपथ विसरून जा. तुम्हाला सांगतो मुलगी इतकी गुणी आहे, इतकी गुणी आहे, इतकी गुणी आहे की काय विचारता सोय नाही.
म्हणजे ती हातात दिसते का?
अहो दिसते म्हणजे काय, दिसायला म्हणजे अशी सुंदर आहे तुम्हाला सांगतो. अहो ती हसली ना तर फुलं उमलतात आणि ती रडली तर मोती ढळतात.
कोणी राजकुमारी तर नव्हे?
राजकुमारी म्हणजे तसं सांगितलं असतं तुम्हाला, पण ते जरा 10 रुपये ते केलं असतं तर
घ्या ना, सांगा.
सांगतो ना. तिचं नाव म्हणजे कसं बघा, ल पासनं सुरू होत आहे, म्हणजे अडीच शब्दांचं नाव आहे.
ल बर.
आहे का कुणी असं ल पासनं ओळख?
नाही बा, नाही आठवत नाही.
नाही.
हा, माझ्या एका आर्मी मधल्या मित्राच्या त्याच्या बहिणीचं नाव ल पासून सुरू होतं, लाजवंती.
हा हा, नाही नाही, लाजवंती कसं चालेल? अहो अडीच शब्दांचं नाव आहे ना.
अरे हो, विसरलोच.
हो हो हो, नाही
अडीच शब्द हवेत नाही का? हा, हे बा, आता मी रात्री विचार करेन, पटकन मला काय आठवणार नाही. पण जरा आता वेळ न लावता मला सांगा ना.
नाही, पण मी सांगितलं असतं, पण ते जरा हे 10 रुपये दिले.
हा, हे
आता सांगतो. काय तिचं नाव आहे, हे लक्ष्मी.
लक्ष्मी.
हे Bhikaji Rao Crorepati.